रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. हे बघा, आज आम्ही इंटरनॅशनल ट्रिप म्हणजे आज सुरुवात होत आहे बघा पहिलीच, आणि नेपाळपर्यंत जाणार आहे आम्ही. तर आज 17 तारीख संध्याकाळी 9:30ला पुन्हा स्टेशनवर गाडी आहे आणि त्या गाडीने आम्ही इकडं प्रयागराज पहिले स्नान करणार, ते पाणी घेणार आणि नंतर मग नेपाळ काठमांडूला जाणार बघा. खरोखर म्हणजे आज इंटरनॅशनल पहिली ट्रिप असल्यामुळे फार आनंद आहे बघा. तर दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यानंतर. हे बघा, आता गाडी आता सोडायला आली मला आणि आता मी ST स्टँडवर उतरलो बघा. आता जायचं, आता पुढचं मी तुम्हाला सांगतो नंतर. हे आमचा छोकरा बघा इथं स्टँडवर सोडवायला आलाय बघा. आणि आता ST स्टँडवर आता मी पुण्याला जात आहे. मग तिथं पुढं आता नियोजन काय आहे तिथं गेल्यावर तुम्हाला मी सांगतो. हे बघा, मी आता शिरूरला आलो आणि आमचे जोडीदार स्वामी भक्त क्वालिटी डायक्लिनर्सवाले बघा, इथे आमचे भक्त आहेत बघा. आणि मी प्रत्येक वेळेस जाताना यांची गाठ घेतल्याशिवाय पुढं जात नाही. आज ही तिसरी वेळ आहे, तर मला आज यांची भेट घ्यावा आणि हे भेट घेतल्यानंतर मला हे चांगला आशीर्वाद देतो आणि माझी पण प्रवास सुखरूप होतो, चांगला होतो बघा. तर आता मी तिसऱ्या ट्रिपला प्रयागराजला निघालो आहे पहा. तर हे आमचे खरोखर स्वामी भक्त आहेत. धन्यवाद महाराज, नमस्ते. आणि उशीर झाल्यामुळं आता नगरला जायची पाळी आली बघा. आता पुण्याला जायचं होतं, पण आता गाडी रेल्वेचं
हा, गाडीला 14 तिकीट चालत नाही बघा, इथून बसणारे 14 तिकीट चालत नाही.
अपंग का बरं
हा, अपंग नाही चालत. नाही नाही, या गाडीला नाही सुविधा, या गाडीला सुविधा नाही.
गाडी गाडी चालत नाही या.
अपंग चालत नाही, फुल चालतं.
हा.
बरं ठीक.
येऊ का?
हां बरं, म्हणजे गाडी म्हणजे काय साधी नाही मोठी नाही, पण आता तुम्ही म्हणता तर ठीक आहे, मी फुल गाडी काय हरकत नाही.
नाही नाही, शिल्पा हिच्या ते निघतच नाही तिकीट.
नाही नाही, निघत नाही म्हणजे मग ते माझ्याकडे सगळं आहे ना, रेकॉर्ड आहे माझ्याकडं.
अहो, तुमच्याकडे असू द्या हो.
आता इथून मी निघालोय बघा, आता नगरला जायचे तर
गाडी जेवायला थांबते हा? जेवायला थांबते गाडी वाटत.
हां किती 15 मिनटं का 20 मिनटं?
जेवण होईपर्यंत.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हो, पुन्हा तिथं 10 मीटरच येतात.
बरं ठीक आहे, थांबणार आहेत तर बहुतेक शक्य आहे, पण 9:30पर्यंत जायला पाहिजे, कारण प्रयागराज ट्रेन तर 9:30 9:45चं टायमिंग आहे, 9:45चं ती गाडी मिळली पाहिजे.
बघूया आता. एक तर गाडी गेली पुण्याची, ती गाडी मग टाईम होईल, फेल झाली गाडी, माघारी आलो परत. आता नगर बघू म्हणलं, आता बघू गेलो, जायचं असेल तर जाऊ वेळेत, नाहीतर मग ठीक आहे माघारी येऊ परत. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जय गुरुदेव दत्त.
पाय पाय खाली सोडा खाली.
मामा इथं बस बरं का.
हे बघा आता गाडी आमची मार्च झाली बघा इथून. हे बघा आता इथं गाडी जेवणासाठी एक 15 मिनटं थांबली बघा. आणि आमचे जोडीदार दळवी, नाव काय म्हणजे आपलं, पवन दळवी, पवन दळवी आहेत बघा. हे दत्त भक्त आहेत, स्वामीचे भक्त आहेत बघा हे. यांनी म्हणजे पहिल्या परिक्रमेला यांनी मला आमची भेट झाली. आणि हे बघा इथं दत्त मंदिर आहे, तर ते आरती वगैरे तिथं उपस्थित असतात. आणि खरोखर म्हणजे आणि हे आज म्हणजे भेटले बघा. आणि त्यांचं इथं त्यांचं शॉप आहे बघा. ह्या ठिकाण कोणतं आहे?
सुपा
हा सुपा टोल नाका आहे बघा. या सुपा टोल नाक्यावर तर हे उत्कृष्ट असं यांचं नियोजन असतं. आणि दत्त भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत. आणि यांची आज दुसऱ्या वेळेस आज त्यांची पण एक योगाने भेट झाली बघा गाडी थांबल्यामुळं. तर मी दळवींचं कारण त्यांचं मी रोज स्टेटस पाहत होतो आणि ते खरंच स्टेटस त्यांचं म्हणजे खास बघण्यासारखं होतं. आणि आत्मीयतेतून ते स्टेटस ठेवत होते, म्हणजे माणसाची भक्ती समजते. धन्यवाद सर. हे बघा आता इथं जेवणासाठी गाडी थांबलेली आहे बघा नगरच्या अलीकडे. आता आम्ही निघालोय बघा. आणि महाराजांनी आता मला भरपूर खायला बॅगमध्ये बळच नाही भरले बघा. हे पवन पाटील आहेत बघा इथले, हे स्वामी दत्त भक्त आहेत बघा. खरोखर म्हणजे अशी भक्त मंडळी भेटणं म्हणजे एक हेच लागतं. तर खरोखर बघा हे पण आता हे चालवता शॉप, पण हे करून सुद्धा आज भक्ती करणं म्हणजे काही सोपं काम नाही. हे बघा हे इथं ही बस आहे बघा. ह्या बसनी आज माझं तिकीट त्यांनी जास्त घेतलं, पण त्यांची ऑनलाईन कंप्लीट केली मी. तर महाराज मी पुण्याला जाणार होतो, पण ते पुण्याची गाडीमध्येच फेल झाली जाणारी. मग आता मी त्या गाडीतनं परत नगरला येण्याचं ठरवलं, कारण तो पुण्यातून ती गाडी सापडली नसती. नगरला आल्यावर मग एक तास लेट, त्यामुळे ती गाडी सापडली असती. ते बघा आता हे नगर रेल्वे स्टेशनला मी इथं आलो आहे बघा. मी आता नगर रेल्वे स्टेशन इथं आलो आहे बघा आता.
अहमदनगर railway station. हां, कारण ते पुण्यातून तिकीट आहे, पण आता ते माझं शिरूरमधून त्या गाडीचा घोटाळा झाला, तर ती गाडी मग येईपर्यंत म्हणलं लई टाईम होईल, तर मग मी एक दुसरी गाडी लक्झरी पकडली, डायरेक्ट नगरला आलो. आणि नगरला म्हणलं ती गाडी कवर करीन मी, तर ती गाडी आता मी इथं कवर करीन. आता एक 15-20 मिनटात गाडी इथं येईन आणि ती गाडी मी आता कवर करीन. बघा हे नगर, अहमदनगर रेल्वे स्टेशन इथं आलो आहे. आता गाडी यायला एक 10-15 मिनटं टाईम आहे, 15 मिनटात मी गाडी ती कवर करीन. हां, आता तिकीट काढायचं, आता त्या माणसाने तिकीट काढले का नाही काय ते माहीत नाही, पण नंतर फोन करून विचारतो काढले का नाही का इथं काढायचे ते मी आता कन्फर्म करतो मी. पण प्रयागराज जायचं हे आपली इच्छा पूर्ण करायची. हे बघा इथून गाडी आता 11 वाजून 17 मिनिटांनी सुटणार आहे. बघा आता मी इथं फार लास्ट स्टॉपला आलो आहे, कारण माझ्या इंजिनच्या पाठीमागचा डबा आहे आता, त्यामुळं आता काय करावं, गाडी अजून आता 11 वाजले, अजून 17 मिनटं बाकी आहेत. त्या आता समोरून गाडी आली बघा एक, तर ती दुसऱ्या प्लॅटफॉर्मची आहे. हे प्लॅटफॉर्म वेगळा आहे, त्यांची आकाशवाणी चालू आहे. हे प्लॅटफॉर्म आहे, इथं मी येऊन थांबलो आहे, पण आता गाडीला टाईम आहे, आता काय करावं. 11:15 सांगितल्यात, तर आता 11 वाजल्यात, तर येईन 10 मिनटात गाडी येईल. हे बघा आता अहमदनगर इथून आता गाडी बघता आली बघा आता, आणि ह्या गाडीत आता आम्ही प्रयागराज निघालो आहे बघा. आता एक 2च मिनटात गाडी येईल बघा आता इथं. इकडून एक गाडी आली बघा, ही गाडी इथं पास होईल आणि ती गाडी येईल बघा आता प्रयागराज. हे रेल्वेने प्रवास करायचं म्हणजे सगळं माहीत लागतं, कोणती गाडी कधी यायची, कोणती गाडी जाणार येणार. तर आता ही गाडी डायरेक्ट आहे एक्सप्रेस.
हे बघा, आता मला ट्रेन मिळाली बघा. आणि आता आता प्रवास चालू झाला बघा. आता आता आम्ही प्रयागराजला थोडा स्टे घेणार आहे आणि तिथून पुढं नेपाळ जाणार आहे. पशुपतीनाथ मंदिर दर्शन घेणार, त्या गंगेचं पाणी आणणार आणि असंच 2-3 दिवस फिरत फिरत आम्ही येणार आहे. तर आमचे महाराज आहेत, हे पूर्वी एकदा जाऊन आले आहेत पशुपतीनाथ जाऊन आले तुम्ही? हां, एकदा 1-2 वेळेस जाऊन आले ते, ज्यांना माहिती आहे. तर ते बरोबर. आता ते चला, आता यंदा इंटरनॅशनल ही आमची पहिली ट्रिप आहे माझी, यांची पहिली आहे पण इंटरनॅशनल ही पहिली ट्रिप आहे माझी, म्हणजे भारत देश सोडून दुसऱ्या देशात जायचो. तर बघू आता, पाठीमागं चालू होतं भूतानला जायचं, पण ते काय त्या बाह्याची गाठ नाही पडली, त्यामुळे नाही जाता आलं. तर आता हे महाराज इंटरनॅशनल टूरला आम्ही चाललोय आता. एक दिवस फक्त म्हणजे प्रयागराजला स्नानासाठी थांबणार आणि लगेच मग नेपाळला जाणार, पशुपतीनाथ काठमांडू, हां काठमांडूला जाणार.
काठमांडू.
बघा चालेल, अशी सफर आहे बघा, असे मस्त सफर होते आमची. हे बघा, आता आम्ही नगरमध्ये, लांब नगरमध्ये बसलो बघा. आणि हे महाराज आले, आता आम्ही जेवण करतोय. हे म्हणजे खास म्हणजे आमचे दोस्त आहेत बघा, आमच्या प्रत्येक परिक्रमाला हे असतात. आता मस्तपैकी जेवण चाललंय आमचं. गर्दी आहे गाडीमध्ये, तर ठीक आहे, काय नाही, सगळं असं गर्दीतच सगळं असं व्यवस्थित होतं. महाराजांनी जागा ठेवली बसायला. महाराज पुण्याला बसले, मी नगरला बसलो, पण सगळं व्यवस्थित चाललंय. गर्दी आहे गाडीत भरपूर. हे प्रयागराज म्हणल्यावर गर्दी गाडीत राहणारच, हे सगळ्यांना माहिती आहे. हे काय म्हणजे सोपं काम नाही. पण चला, परमेश्वर नर्मदा प्रयागराज हे आमच्यासाठी भक्कम आहे. काय आता याच्यापेक्षा आनंद काय आहे? हे आम्ही रात्रभर अशी आमची मजा करून चाललोय आम्ही.
जेवण करा पोटभर झोपा.
हा, जेवण करायचं आणि पोटभर झोपायचं, सकाळी उठायचं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.